नमस्कार, मी KAVI Rashtrabharti. Ramakrishna Hari. वारीपंढरीची विशेष च्या निमित्ताने महाराष्ट्रातील असंख्य संतांच्या पालख्या, दिंडी पायी वारी चालत पंढरीच्या दिशेने रवाना झालेली आहे. या संत सज्जनांच्या दिंड्या सोबती महाराष्ट्रातील हा वारकरी संप्रदाय आनंदानं उत्साहानं सहभागी होऊन चालत निघालेला आहे. त्याच निमित्ताने KAVI Rashtrabharti यांचे शब्द सोबतीला. वारी पंढरीची संत सज्जनांची, वारी पंढरीची संत सज्जनांची, हाच हमा दिवाळी दसरा, कसा विसरावा विठ्ठल माझा. वारी पंढरीची संत सज्जनांची, हाच हमा दिवाळी दसरा, कसा विसरावा विठ्ठल माझा. तोची आवडे वारी पंढरीची संत सज्जनाची, तोची आवडे वारी पंढरीची संत सज्जनांची. लहान थोर सर्व वैष्णवजन या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन चालत आहेत. भगवा पताका घेऊन चाललो, भगवा पताका घेऊन चाललो, इथे कुणी हीन नाही. भगवा पताका घेऊन चाललो, इथे कुणी हीन नाही. जात नाही अन धर्म नाही, जात नाही अन धर्म नाही, माणसासोबती माणूस चाले, माणसासोबती माणूस चाले. वारी पंढरीची तोची आनंदी, वारी पंढरीची तोची आनंदी, वारी पंढरीची संत सज्जनाची, वारी पंढरीची संत सज्जनांची. पायी दौडत पायी दौडत लागली पंढरीची आस. पंढरीची भेट, विठ्ठलाची भेट म्हणजे एक आस लागलेली जी आहे, त्यानिमित्तानेच पायी दौडत लागली पंढरीची आस. गळा घालून या तुळशी माळ, गळा घालून या तुळशी माळ, टाळ मृदुंगाचा करीत गजर. गळा घालून या तुळशी माळ, टाळ मृदुंगाचा करीत गजर. वैष्णवजन निघाले पंढरी, वैष्णवजन निघाले पंढरी, वारी पंढरीची संत सज्जनांची, वारी पंढरीची संत सज्जनाची.
भेद नाही, भेद नाही, भाव नाही, भेद नाही, भाव नाही, इथे इथे फक्त माऊली. भेद नाही, भाव नाही, इथे फक्त माऊली. वारी वैभवाची वारकरी संप्रदायाची, वारी वैभवाची वारकरी संप्रदायाची. ज्ञानोबा तुकोबा नामदेव सोबती, ज्ञानोबा तुकोबा नामदेव सोबती असंख्य संतांची चालली पालखी, असंख्य संतांची चालली पालखी. पंढरी वारी पंढरीची संत सज्जनांची. येती आषाढी, येती आषाढी एकादशी वाळवंटी नाचे वारकरी. येती आषाढी एकादशी वाळवंटी नाचे वारकरी. चंद्रभागेत नाहुनी, चंद्रभागेत नाहुनी पांडुरंग दर्शनी, चंद्रभागेत नाहुनी चाले पांडुरंग दर्शनी. विठ्ठल रुक्मिणी वाट पाहे, विठ्ठल रुक्मिणी वाट पाहे. अशी माझी पंढरी संत सज्जनांची, अशी माझी पंढरी संत सज्जनांची, वारी पंढरीची संत सज्जनांची. अशा या महान परंपरेला लाभलेल्या वारकरी संप्रदायाच्या या अनोखा सोहळा हा असा चालत राहो. त्या निमित्ताने आपणास हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार, धन्यवाद.